जीवनातील सर्वच समस्यांवर श्री स्वामी समर्थ महाराज हे एकमेव प्रभावी माध्यम आहेत. राज्यासह देशभरातून आज श्री क्षेत्र गाणगापूर येथे वार्षिक सत्संगासाठी आपला वेळ खर्ची घालून सर्वजण उपस्थित झालेले आहेत. मे महिन्याच्या तीव्र उन्हाळ्यात भूपाळी आरतीनंतर श्री गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण, पठण, वाचन केले आहे. ही अतिशय कठीण तपश्चर्या आहे आणि सर्वजण यामध्ये पास झालेले आहेत. प्रखर उन्हातही कर्मयोग्यांची भूमिका घेऊन सलग पूर्ण पारायण करत आहेत आणि सर्वांना फार मोठा आशीर्वाद, फलश्रुती मिळणार आहे. राष्ट्रभक्तीचे प्रतीक आहे. सेवेकरांनी केलेली सेवा आज श्री गुरुचरणी विलीन झालेली आहे. दुष्काळाची दाहकता बघता पाणी नाही, पाऊस नाही, अनेक कुटुंब शहराकडे स्थलांतरित होत आहेत. अशा अशाश्वत परिस्थितीत भगवान श्री दत्तात्रयांच्या चरणावर श्री गुरुचरित्ररूपी प्रार्थना करत लवकरच मृग नक्षत्रात देशभरात चांगले पर्जन्यमान व्हावे, सुवृष्टी व्हावी, शेती चांगली पिकून शेतकरी आत्महत्या थांबाव्यात, देशातील धर्मांतरे थांबावीत आणि देशवासियांना शांतता, समाधान, सौख्य लाभावे या उद्देशाने सत्संग आयोजित केले जातात. श्री क्षेत्र गाणगापूर येथे गुरुपीठ म्हणजेच सर्वांसाठी एक हक्काचे ठिकाण मिळालेले आहे. 12:30 वाजता माधुकरी मागण्याची परंपरा फार पुरातन काळापासून चालू आहे. कालमाना परत्वे सद्गुरू पिठले महाराजांनी यामध्ये सूचक सुचवले आहे. वृद्ध माणसे 12:30पर्यंत न खाता उपाशी राहू शकत नाही. मधुमेह, रक्तदाब अशा शारीरिक आजारांमुळे माधुकरीची ही संकल्पना त्यांना न मानवणारी आहे. त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून 10:30 वाजता नैवेद्य, आरती, महाप्रसाद येथील श्री गुरुपीठात सर्वांपर्यंत पोहोचवला जातो. श्री क्षेत्र गाणगापूर येथे येणाऱ्या सर्वच भाविकांसाठी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे. देशातील सर्वच दत्तपीठांमध्ये अन्नदानाला असाधारण महत्त्व आहे. साक्षात भगवान श्री दत्तात्रेयांनी दिले आहे. सरस्वती मातेच्या चरणांपर्यंत पोचणारी मुलं ही सनदी अधिकारी झाल्याशिवाय राहत नाही. जीवनातील दैनिक बाबींना दूर सारत राष्ट्रभक्ती, संरक्षण, दुष्काळ, पाणीटंचाई अशा समस्यांना आता प्रकर्षाने विचार करावा लागणार आहे आणि त्याच्या निरसनार्थ उपाययोजना ह्या सेवेतून कराव्यात. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, त्यांचीच ऊर्जा सर्व प्रश्नांची उकल करून अखिल मानवजातीला स्वास्थ्य, शांतता आणि मनशांती देऊन जाते. श्री स्वामी समर्थ चरित्राचे केवळ वाचन करायचे नाही, तर त्याचा भावार्थ समजून तो ग्रंथ वाचायचा आहे. ऋणातून मुक्त होण्यासाठी पंचमहायज्ञ दररोज केल्यास आपल्या कुटुंबातील एक वेगळी ऊर्जा, स्वास्थ्य मिळत आहे. ही नव्या पिढ्यांसमोर प्रात्यक्षिक स्वरूपात आपण करायची, म्हणजे या कृतीचा विसर पडणार नाही. भांडवल, मनुष्यबळ असूनही शेती पिकत नाही, कारण बुडिताची शेती बळजबरीने अतिक्रमणे केलेली असतात. या सर्व समस्यातून मुक्तता मिळण्यासाठी देशातील सप्तनद्यांची माती शेतात किंवा प्लॉटमध्ये मध्यभागी पुरावी.